मित्रांनो, सिनेमासृष्टी हादरून जाणारी एक बातमी समोर आलेली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेले आहे. अभिनेत्री 8 महिन्याची गरोदर होती. अभिनेत्रीच्या जाण्याने सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे. चला तर मग पाहूया कोणती ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तर अनेक मालिका गाजवणारी अभिनेत्री तसेच डॉक्टर प्रिया हिचे दुःखद निधन झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तिला 31 ऑक्टोबर रोजी तिला हृदयविकाराचा झटका आला व या झटक्याने तिने या जगाचा निरोप घेतला. अभिनेत्री प्रिया ही 8 महिन्याची गरोदर होती. तिच्या निधनानंतर तिचे बाळ ICUमध्ये आहे. अभिनेत्री प्रिया फक्त 35 वर्षाची होती. तिच्या जाण्याने सर्व कुटुंबासोबतच सर्व मालिका विश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे प्रसिद्ध अभिनेत्री आणि डॉक्टर प्रिया हिला भावपूर्ण श्रद्धांजली.